आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. संजय घाटगे यांनी अचानक आपल्या विरोधी उमेदवाराला म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. खरं तर लोकसभा निवडणुकीत संजय घाटगे यांनी महाविकास आघाडीसाठी अतिशय चांगलं काम केलं होतं. ज्या कागल विधानसभा मतदारसंघात महायुतीला 70,000, 80,000, 90,000 लीड मिळेल असा दावा केला जात होता, ते लीड केवळ 13,000वर येऊन पोचलं. म्हणजे संजय घाटगे यांनी लोकसभा निवडणुकीत चांगलं काम केल्याचं बक्षीस म्हणून त्यांना महाविकास आघाडीची उमेदवारी निश्चित मिळाली असते. म्हणजे संजय घाटगे किंवा त्यांचे सुपुत्र अमरीश घाटगे यांना ही उमेदवारी मिळाली असती. पण अचानक एक दिवस संजय घाटगे यांनी विधानसभा निवडणुकीत आपला हसन मुश्रीफ यांना पाठिंबा असेल असं जाहीर केलं. खरं तर हा महाविकास आघाडीला मोठा धक्का होता. वातावरण निर्मिती चांगली झाली असतानाच अचानक संजय घाटगे यांनी हा निर्णय घेतला आणि एकूणच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणाला कलाटणी मिळाली. संजय घाटगे यांनी हा निर्णय का घेतला? खरं तर यापूर्वी 3 ते 4 वेळा संजय घाटगे यांनी निवडणूक लढवलेली आहे. एकदा ते शिवसेनेच्या वतीनं विजयी झाले. जनता दल, स्वाभिमानी अशा विविध पक्षातर्फे त्यांनी ही निवडणूक लढवली. पण अनेकदा त्यांच्यावर असा आरोप झाला की निवडणूक लढवत असताना कुणाचा तरी फायदा व्हावा यासाठी ते मैदानात उतरतात. कुणाचा तरी म्हणजे कोण, तर पालकमंत्री हसन मुश्रीफ. म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे तिरंगी लढत व्हावी यासाठी प्रयत्न करतात, कारण ते त्यांच्या फायद्याचं ठरतं आणि काही वेळा ते खरंही ठरलेलं आहे. काही वेळा दुरंगी लढत झाली त्यातही हसन मुश्रीफ विजयी झाले, पण काही वेळा तिरंगी लढत झाली त्यात ते यशस्वी झाले. गेल्या वेळच्या निवडणुकीत तिरंगी लढत झाल्यामुळेच हसन मुश्रीफ हे यशस्वी झालेले आहेत. यंदाही तीच अवस्था होणार का अशी शक्यता होती, कारण समरजित घाटगे हे गेले 10 वर्षे तयारी केल्यामुळे ते थांबणार नाहीत हे नक्की होतं. संजय घाटगे यांना महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली असती किंवा अमरीश घाटगे यांना मिळाली असती आणि महायुतीच्या वतीनं हसन मुश्रीफ हे मैदानात उतरले असते. म्हणजे तिरंगी लढत ही जवळजवळ नक्की होती. पण अचानक संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा का दिला, याची काही राजकीय कारणं आहेत का, या संदर्भात आता हळूहळू चर्चा पुढे येत आहे.
संजय घाटगे यांना आता कोल्हापूर जिल्हा बँकेचं स्वीकृत संचालक म्हणून संधी मिळणार आहे. म्हणजे हे संजय घाटगे यांनी जो निर्णय घेतला त्याचं बक्षीस हे त्यांना कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं संचालक पद देऊन दिलं जाणार आहे. म्हणजे अन्नपूर्णा जी त्यांचं साखर कारखाना आहे त्याला एक मदत नेहमी या बँकेच्या वतीनं असतं. अनेक संस्थांना मुश्रीफ हे संजय घाटगेंच्या संस्थांना मदत करत असतात. आता मदतीचं आणखीन एक पाऊल पुढे गेलेलं आहे. अन्नपूर्णा शुगरला मदत करत असतानाच त्यांनी आता संजय घाटगे यांना जिल्हा बँकेवर संचालक करण्यासंदर्भातल्या हालचाली वाढलेल्या आहेत. म्हणजे यंदा संजय घाटगे यांना गणपती पावणार आणि ते जिल्हा बँकेचे संचालक होणार हे जवळजवळ नक्की आहे. येत्या 8-10 दिवसात संजय घाटगे यांची जिल्हा बँकेच्या संचालक पदावर नियुक्ती होण्याची चिन्ह आहेत. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण या महिन्याच्या होणाऱ्या बैठकीत त्यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब होणार आहे. म्हणजे संजय घाटगे यांनी हसन मुश्रीफांना जो पाठिंबा दिला, महाविकास आघाडीला जो धक्का दिला, त्याचं बक्षीस त्यांना जिल्हा बँकेचं संचालक पदाच्या रूपानं मिळणार आहे. याशिवाय काही संस्थांना त्यांच्या निश्चितपणे बँक मदत करेलच, आतापर्यंत ती करतच आलेली आहे. आम्ही एकमेकांना पाठिंबा देताना किंवा तिरंगी लढत करत असताना कधीही आर्थिक व्यवहार केला नाही असं दोघांनीही एका सभेत शपथपूर्वक सांगितलेलं आहे. त्यामुळं आता या शपथेच्या पलीकडे जाऊन आता एकमेकांना या पद्धतीनं मदत करण्याचा नवा राजकीय डाव आता खेळलेला आहे. कारण जिल्हा बँकेचं संचालकपद संजय घाटगे यांना मिळणार आहे. आणखी काय मिळणार हे आगामी काळात निश्चित कळेल. पण महाविकास आघाडीला धक्का देताना हसन मुश्रीफ यांनी एक चांगला मोहरा आपल्या सोबत घेतलेला आहे. महायुतीला अनेक धक्के बसलेत, एक धक्का महाविकास आघाडीला हसन मुश्रीफ यांनी दिलेला आहे. आता कागल विधानसभा निवडणुकीतली चुरस नक्की वाढणार आहे, कारण तुतारी विरोधात घड्याळ अशी ही लढत रंगणार आहे. या लढतीत आता संजय घाटगे यांचा किती उपयोग मुश्रीफांना होतोय हे नक्की कळणार आहे. आणखी काही महाब्रेकिंग न्यूज आपल्याला हवे असतील तर नक्की सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.